नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांचा चार ऑगस्टपासून दिल्लीतील जन्तर मंतरवर आंदोलन सुरू याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये अंतर्गत पेन्शनधारकांनी सात हजार पाचशे रुपये किमान मासिक पेन्शन व डी ए वाढ देण्याच्या मागणीसाठी चार ऑगस्ट सकाळपासून दिल्लीतील जन्तर मंतरवर आंदोलनाची सुरुवात होणार आहे. मागण्यांचा सारांश: किमान सात हजार पाचशे रुपये E P S पंच्याण्णव अंतर्गत सध्याची किमान पेन्शन दोन हजार चौदा पासून रुपये एक हजार आहे. मागणी आहे की ती रुपये सात हजार पाचशे प्लस डी ए करण्यात यावी. डी ए सह जोडलेली पेन्शन: महागाई लक्षात घेऊन डी ए समाविष्ट करून पेन्शनमध्ये वाढ देणे. मोफत वैद्यकीय सुविधा: पेन्शनधारक व त्यांच्या पत्नीसाठी मोफत आरोग्य देखभालीची व्यवस्था करावी. S P F E P एसच्या फरकांची समस्या सोडवावी. E P S पंच्याण्णव योजना व ई पी एफ योजना यांच्यातील काटेकोर फरकामुळे त्रस्त पेन्शनधारक न्याय मागत आहेत. आंदोलनाची पार्श्वभूमी: ही मागणी साधारण सात पॉईंट आठ लाख पेन्शनधारकांचा मोठा थर आहे, ज्यांनी मागील आठ वर्षांपासून किमान पेन्शनसाठी लढा दिला आहे. E P S पंच्याण्णव नॅशनल कॉमिटीचे अध्यक्ष अशोक राऊत म्हणतात, सध्या पेन्शनधारकांना सरासरी फक्त रुपये एक हजार चारशे पन्नास मिळतात. तीन पॉईंट साठ लाख पेन्शनधारकांना ते रुपये एक हजारपेक्षा कमी मिळत आहेत. आम्ही आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत संघर्ष करणार आहोत. मागण्या का महत्त्वाच्या? एक, केवळ रुपये एक हजार पेन्शन वृद्ध सदस्यांसाठी ही अपुरी रक्कम आहे. दोन, महागाईचा वाढता भार. डी ए शिवाय हा फक्त आकडा तर्कसंगत नाही. तीन, आरोग्याच्या गरजा. वृद्ध व्यक्तींसाठी खर्च जास्त आणि गुणकारी आरोग्य सेवा महाग. चार, तमाम आर्थिक परिस्थिती. सरकारी योजनेनुसार भर खात्रीशीर आहे, तरीही पेन्शन कमी मिळणे अन्यायकारक. सरकारकडून अपेक्षित पुढाकार: केंद्रीय कामगार मंत्रालयाने वित्त मंत्रालयाकडे किमान पेन्शन दुप्पट म्हणजेच दोन हजार करण्याचा प्रस्ताव पोहोचवला, मात्र ती मागणी अजून मान्य नाही. ई पी एफ ओ चे काही मंडळ सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार पेन्शन रचनेत सुधारणा करीत आहेत, पण वाढलेली रक्कम अद्याप लागू झालेली नाही. पुढचे पाऊल: एक, आंदोलन जंतर मंतरवर येथे सुरू होणार आहे. दोन, संघर्ष अखंड सुरू राहणार तो अमूल्य उत्तर मिळेपर्यंत. तीन, नव्या सरकारे अर्थवाहिन्या आणि ई पी एफ ओमध्ये दबाव वाढणार असल्याचा अंदाज. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.